सालाबादप्रमाणे यावर्षी देखील रमजान ईद मोठ्या उत्साहात सावरगावमध्ये संपन्न झाली. सावरगावमधील सर्व मुस्लिम बांधव सकाळीच मस्जिदमध्ये एकत्रित येऊन नमाज पठण केलं आणि एकमेकांना आलिंगन देऊन ईद मुबारकच्या शुभेच्छा दिल्या आणि सर्व मुस्लिम बांधवांनी आपले नातेवाईक आणि मित्रपरिवारांना घरी बोलावून रमजान ईदचा उत्सव साजरा केलाय.
अल्हम्दुलिल्लाह, हमारी ईद उल फितर अल्लाह के फजल करम से अच्छी हो गई। हमारी जमात सही वक्त पर अदा की गई नमाज ईद उल फितर। खुशी के साथ हम सब मिल कर के ईद सईद की सही खुशियाँ मनाएं, कसरत से सदक़ात करें। हम और हमारी जमात के तरफ से सारे आलम को, पूरे इसके सावरगांव के रहने वाले बाशिंदगान को, आसपास में रहने वाले को, सबको ईद की बहुत बहुत मुबारकबादी पेश करते हैं।
आज रमजान ईदच्या निमित्तानं सावरगावमधील सर्व मुस्लिम जमात या ठिकाणी मस्जिदमध्ये आल्यानंतर अतिशय चांगल्या प्रकारे गुण्यागोविंदानं नमाज अदा झालेली आहे. सर्वांना ईदच्या निमित्त ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.